नमस्कार मित्रांनो, आमची चालू आहे रूम शिफ्टिंग. कचरा बघू शकता तुम्ही, हे आमचे गोदाडे आहेत पांघरायच्या. हे काढलंय सगळं, फॅन चालू, फॅन काढायचा आहे. ते ते वायफाय वाल्यांना फॅन खोलता येतो पाहिलं पाहिजे, जोडता येईल म्हणजे ते जोडून देतील, उचलून न्यावं लागेल ते. ना ना वायफाय वाल्यांबरोबर बोलून घ्या ना, ते फॅन्स फॅन खोलून जोडून देत एक पान ते
तुम्हाला
लागेल त्याला.
फॅन काढून देतील का ते?
हा देतीन, जोडून देतीन, इलेक्ट्रिशियनच आहे ना ते.
घ्या ना मग. दोन्ही फॅन घ्या.
काय रे वा,
आहेस तू.
फॅन काढून देईन आणि जोडून देईन, पन्नास एक रुपये द्यावा बस.
हो, हे दे.
काय
हे नाही किचनचे ते खाली. नाही ते नाही नाही तो काय काय नाही.
मी बंद खाया बसणार.
बस.
चालेल, इकडे आपलं हे घर आहे, शेवटचं घर आहे आपलं यासाठी. इकडे इकडे काय काय गेलं अजून एक कपाट न्यायचं आहे.
सगळं अजून किती लागेल?
चालेल,
काय नाही दोन.
आपलं बारीक बारीक सामान न्यावं वरून. हे स्प्रिंगा बिंगा काल घ्यायचे वर द्या फेकटून. हे कचरा कुचरा काल वर घ्यायचं द्यायचं फेकाटून.
कोणतं?
हे लाकडं लुकडं हा हा भंगारवाल्याला देऊ.
ये ना, ते ते लोखंडाचे ना, ते भंगारवाला देऊन टाकायचं. प्लास्टिक
हा हा वर टेरेसवर टाकू ना.
वर फेकायचं पाहू.
हा
भंगारवाला. काय न्यायचंय अजून?
अजून काय हा टेबल न्यायचं आहे आपल्याला वायफाय ठेवायला.
हा तो फॅन लागेल ना. हा.
आणि फॅन आणि ह्या फॅन नंतर याच्यात कुठले पलंगाचे हे हा टे टिपॉय जा घेऊन हलका आहे सगळ्यात.
हो हो. ते बाळांचं नाही शिवाजी महाराज कुठे
बल्ब बिल्ब काढून नाही काय ते.
हा ना.
काय
ते जागा नाही त्याला आता.
ताट ठेवू दे आता.
काय आलं
इथं गादी टाकून ठेवली, इथं ते बुटाचे पुरले
गाडी अशी उभी करून ठेवून ताट.
गादीची ठोकू.
नको, एक खुर्ची न्यायची ना.
बाबा? खेरपाळ इथंच टा वर टाकी द्या का टेरेसवर. ही खेरपाळ
नाही, एका गोलपट्यात भरायचं.
टेरेसवर टाकून द्यावा, भंगारवाला द्यावा. ही पिशवी चांगली.
पिशवीमध्ये भरा, पिशवी. हा घ्या ना, मी तू दम का मी कर, आम्ही करतो एक एक, मला एक एक खोली खाली करायची, तू बडबड बडबड नको.
वाईट सुनील.
काय काय आलं आता?
सुनील की रूमला.
मग मी गेलो म्हणजे वर कटकट नाही ना आणलं.
ते बाय पण ते ठेव ना तू ते फोन.
धर तुझ्यावालं
टाक त्याच्यात, चल. मी आता कुठं ठेवू?
पिशवी चांगली.
मुलगी पडली. हा, वाईट टाकली मी सकाळ सकाळपासून उभी आहे.
पण बोलती डाल के दे उधर.
मी उभा आहे.
काय उभं आहे?
सामान घेतला.
असं म्हण ना, उभं आहे का? वावणे किचन गेलं.
बाळा काय काय नेलं?
बाबू खर्च बिर्च नाही. अरे बाबू झालं मग.
चल मामा हाक मारते.
तू इकडे ये, तू काय ते आता तुझं पाय ना.
मा दुखत आहे ना.
आणि तिकडे दुखायचं जाऊ बाळाला धर लागतो.
बाले धरे मार मन नेऊन ठेव.
नको थांब त्याला काम.
मला ते राहू दे.
धर धर धर, ते राहू दे. धर, एक रूम फिट झाली का मग दुसरी रूम फिट करायची.
मी येते, जा.
ते राहू दे, ते टाक खाली.
नको अगं एवढं.
ते दोन्ही टाक खाली, लागेल हाताला ते.
जाशील ते पाय कुठं होतंय माहिती ना?
धर, ते रूम मध्ये टाक माझ्या.
ये याला जाऊ दे, जड आहे, जड आहे याला.
निघ रे पटकन.
जा पळत बाळा पुढं आता.
अरे त्याला जाऊ दे.
चालू आहे हे घेऊन तो.
हो.
त्याने मोकार जड आणले आणि मी मोकार हलकं घेऊन चाललोय. पार वर्षा मजल्यावर. हे थोडा स्पेस जास्त आहे. हम्म? चल, त्यांना विचारलं फॅन फॅन फॅन
हे बाई सगळं मी आणलं आता.
महाराजांनी हो ठोकायला जागा नाही आता.
महाराज पहिल्यांदा आणले, पहिल्यांदा आणले.
चल, इथं जरा वेगळं वाटत एवढंच फक्त.
पान आता काय आणलं? पान टाकायला ते वरती जातं ना.
नाही नाही, वरती राहिलंच आहे.
अजून
हा, वास्तू प्रवेश आज आपला इथं.
आधीच आणायचं सगळं, काहीच नाही सांगत त्यामुळे काय.
ही आमची मम्मी रिॲक्शन बघ. चालू आहे बोर्ड पाहून घ्या. हा चालू चालू.
चू
हे जरा याचा स्पेस जास्त वाटतो मला.
चू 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 चू. एक सांगू का? हा इथं दरवाजा आहे.
हा ना, मग तो पाहिला मी माग बाई मागच्या वेळेस माहित लॉक होता इथं. त्या मायाला दरवाजावाला गेला पळून. पप्पा लॅपटॉप घेऊन आले आमचा.
कोणाचं आणलं? सुनील आणलं.
लॅपटॉप पण इकडेच ठेवा, हॉलमध्येच ठेवा तात्पुरता, नाही देवखोलीत ठेवा.
ते फॅन आहे आपोआप फिरत आहे वर. फॅनचं विचारून फॅन फॅनचं विचारून घ्या. काय नाही जमत.
नाही
ठीक आहे, चालूच राहतं का? लिमिट संपलं.
मामा
आलो आलो.
बकास याच्यात राहायचं वरती कलर आहे वेगळं दिसतंय ना, कलर आहे, स्पेस आहे रूमला. ही रूम मोठी, किचन मोठं आहे तिथं वरती. काय झालं
टकले को ले गए, टकले को ले गए
किधर?
नीचे.
आतील जायचं, आतील दरवाजा लावीन, काहीच होईना. काय कोले काही टाकल्या, काय कोले काय रे, काय लागत
ते कोणाचं जागा कुठं होईल
कितीच होणार?
इथं
हा
इथं होईल, होऊ शकतं ना आज इथं होऊ शकतं.
हम्म
त्यांना सांगायला लागलं ते म्हणत होते.
थांब, मामा सांगतील, मामांना विचार म्हणा. मामा को पूछो हमारे. चलो भागो भागो भागो.
जाऊन द्या.
काय Chongya, चोंगीवर मध्ये खाली मध्ये काय आमचं शेवभाजी आणि काजू करी.
<laughs> अजून असा तू.
त्याला रोटी दे.
नाही पावती.
घे बाबा बस.
भात खातो आम्ही.
काजू आहे त्याच्यावर. देऊ काजू?
नको बस. आम्हाला रोटी घे, भाजी घे.
घे घे भात घे.
घे रे बाळा, भात नाही घे.
भात आहे अजून.
भात भाजी घे.
जेवलो होतो.
ए उतरा, कुठं भात खात
पेपर चालू झालं का? पेपर चालू झालं.
काकू घाल चालू, पण ते वर नाही लटकवता येणार.
तीन बोला थांबा.
अरे बोल ना.
हम्म, देऊ.
अरे बस.
नको म्हणतो तू जेवला होता.
एक रोटी.
ए Chongya, काय खातोय?
दोन रोट्या काजू.
आ काजू
ना.
हं?
काजू भाजी काजू.
काजू भाजी रोटी खा.
तेवढं खा रे.
तुम्हाला घ्या.
या इकडे येते.
तुला घेतली नाही.
हम्म?
मला नाही आवडत.
अर्धी घे.
हे पण मात खाय नको, चावत नाही दात.
चपाती घ्या ना मग महात्मा अर्धी.
नको.
बस जेवण.
भात खाय, भात आवडत नाही मला, भाकर खा.
साखर नाही.
तुम्हाला काय खायला बस.
ठेवायत पाणी वाले, तिकडे जाऊन पिणं, हात धुवायचा असं.
नाही का ताट नाही ना आता ते कोण नाही.
हा, मग तो जेवण झालं का? हा.